नमस्कार, ह्या व्हिडिओमध्ये मायक्रोसॉफ्टचे Windows 8ची माहिती पाहणार आहोत. नवीन copy option and support. Windows 8 copy ऑप्शनमध्ये कॉपी ऑप्शनला एक नवीन लुक देण्याचा प्रयत्न मायक्रोसॉफ्टने केला आहे. जसे की जेव्हा आपण एखादी फाईल कॉपी करतो तेव्हा ती फाईल कॉपी होत असताना पॉज करता येते. त्याचप्रमाणे ती फाईल रिझ्यूम तसेच स्टॉप देखील करता येते. तसेच फाईल किती कॉपी झाली, किती बाकी आहे, वेळ किती लागतो आदी सगळे दाखवले जाईल. USB 3.0चा सपोर्ट. सध्या वापरत असलेल्या USB 2.0पेक्षा USB 3.0 speed हा 10 पटीने जास्त आहे. Windows 7मध्ये देखील USB 3.0चा सपोर्ट आहे, मात्र त्यासाठी ड्रायव्हर इन्स्टॉल करावे लागतात. Windows 8मध्ये तसे करण्याची गरज नाही. Multiple monitor support. Windows 8ला multiple monitor support आहे. त्यासाठी कुठलेही थर्ड पार्टी ॲप्लिकेशन वापरण्याची गरज नाही. त्याचप्रमाणे Windows 8चा स्क्रीन मल्टिपल मॉनिटरवर स्ट्रेच देखील करू शकतात. त्याचप्रमाणे स्टार्ट मेनू एका मॉनिटरवर तर डेस्कटॉप स्क्रीन दुसऱ्या मॉनिटरवर असे विभाजन देखील करू शकता. Windows file system. Windows 8ची file system अत्यंत स्ट्रॉंग आहे. यामध्ये कुठलाही अनऑथराइज्ड युजर बदल करू शकत नाही. त्याचप्रमाणे यामध्ये फाईल नेम कोलिजन हे एक नवीन फीचर आहे. यामुळे सारख्या फाईल नेमच्या फाईल एका संगणकावर राहू शकत नाही.